नमस्कार, मी समीक्षा देशमुख, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. पुणे जिल्ह्यातील भोर येथे एका तरुणाच्या आत्महत्येप्रकरणी वातावरण चांगलंच तापलंय. मयूर खुंटे या तरुणाने आत्महत्या केल्यानंतर नातेवाईक आणि आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्ते आक्रमक झालेत. पोलीस अधिकाऱ्याने चौकीत मारहाण केली असल्याचा नातेवाईकांचा गंभीर आरोप आहे. महाड पंढरपूर हायवेवर उपजिल्हा रुग्णालयासमोर आंदोलकांनी रास्ता रोको आंदोलन केलंय. आरोपी पोलीस अधिकाऱ्यावर गुन्हा दाखल करून त्यांना निलंबित करावं अशी मागणी आंदोलनकर्त्यांनी केली आहे. या घटनेचा आढावा घेतला आहे आमचे भोरचे प्रतिनिधी सारंग शेटे यांनी.
काल संध्याकाळी मयूर खुंटे या तरुणाने भोर शहरामध्ये आत्महत्या केली आणि त्या आत्महत्येनंतर काल संध्याकाळपासून इथे अ, थोडंसं वातावरण तापलेलं पाहायला मिळत आहे. भोर शहरामध्ये आता अ, काही अ, आंबेडकरी संघटनांनी रास्ता रोको केल्यावर त्यावर ते मुलाचे नातेवाईक सुद्धा आहेत. त्यांचं म्हणणं आहे की या संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई व्हावी. आपण जाणून घेऊया त्यांच्याकडनं काय त्यांचं नक्की म्हणणं आहे. अ, दादा, काय सांगाल, आपलं काय म्हणणं?
माझं म्हणणं आहे की मयूर संपत कुंटे नक्की अं, पोलीस स्टेशनला
काय झालं होतं नक्की सांगा.
जय हिंद सर, बोला.
P P S I Chavan यांनी अं, मयूर खुंटे व त्याचा नाही का त्यांचे पप्पा पहिले मयूर मयूर खुंटेला बोलावलं, त्यानंतर त्याचे वडील गेले पाठीमागून, तर त्याला पूर्णपणे पट्टीने मारहाण चालली होती.
बोला. बोला बोला, बसलो रोडवरती समाजामध्ये आहे. हा, बोला ना.
त्याचा एक मित्र होता, काय त्याचा मित्राचा पण आमच्याकडे वाईट बीट आहे, काय हे पण तुम्हाला दाखवतो.
आणि थांबा ना, थांबा ना सर.
पण मयूर खुंटेचा आत्महत्या करण्यास भाग पाडणारे हे चव्हाणच आहेत, पी एस आय चव्हाण साहेबच आहेत.
ओके.
आता तुमची काय मागणी नक्की आहे?
आम्हाला न्याय भेटला पाहिजे. आमच्या जो गुन्हा दाखल त्यांच्यावर करतोय आम्ही कालपासून, तो गुन्हा काही ते दाखल होतच नाही. त्या मागणीसाठी आम्ही इथं बसलेलो आहे आंदोलनाला.
कुठल्या प्रकारचा गुन्हा दाखल करणे तुमच्या अपेक्षा?
अं, म्हणजे अं, मनुष्य अं, म्हणजे का स- स- सदृश्य मनुष्य हा आत्महत्या प्रवृत्त करण्यासाठी अॅट्रॉसिटी.
हे होते मुलाचे मामा. आपण संघटनेच्या काही आंबेडकरी संघटनेचे पदाधिकारी आहेत, त्यांच्याकडनंही जाणून घेऊया काय म्हणणं आहे. दादा, काय सांगाल, काय म्हणणं आहे नक्की आपलं?
हेच म्हणणं आहे आमचं की मुलाचं कुटुंब आमच्या बरोबर आहे. मुलाचा मामा सचिन सूर्यवंशी हा भोर तालुक्यातील प्रत्येक आंबेडकरी संघटनेशी चांगले संबंध आहेत त्यांचे गेले कित्येक वर्षापासून. आ, ह्याच कुटुंबामध्ये गेल्या दोन वर्षापूर्वी यांच्या भाचीने सुद्धा सुसाईड केलं होतं पोलिसांच्या त्रासाला कंटाळून. आज परत तीच पुनरावृत्ती त्या कुटुंबाच्या बाबतीत घडलेली आपल्याला दिसते. अठरा वर्षाचा मयूर खुंटे याच्यावरती कोणत्याही प्रकारचा भोर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल नसताना त्याला पी एस आय चव्हाण त्याच्या घरी जातात दुपारी, त्याला कसल्याही प्रकारचा अटक वॉरंट नसताना, गुन्हा दाखल नसताना उचलतात, अमानुषपणे घरातूनच मारहाण करत आणतात, पोलीस स्टेशनमध्ये आल्यानंतर सुद्धा अमानुषपणे मारहाण करतात.
परंतु त्यांच्यावरती कसलाही गुन्हा दाखल नसताना मारहाण करणे हे कायद्याच्या चौकटीत बसतं का? हा मला तुमच्या चॅनल मार्फत आम्हाला भोर पोलीस स्टेशनला हा सवाल विचारायचा आहे. मुलाच्या वडिलांनी पी एस आय चव्हाणांना रिक्वेस्ट केली की बाबा हो, तुम्ही आमच्या मुलाला का मारताय? तर ते बोलले तुम्ही इथनी जा, नाही तर तुम्हाला सुद्धा आतमध्ये टाकेल. धमकी दिली त्यांना की तुम्ही इथनी उठा आणि जा. त्यांना अक्षरशः त्यांच्या कॉलरला धरून बाहेर काढलेले. आता हे तुम्ही सांगा, हे प्रकरण अतिशय भर संविधान दिनाच्या दिवशी चौऱ्याहत्तरावा संविधान दिन भारतवर्ष साजरं करत आहे. या भोर शहरामध्ये आचारसंहिता लागू आहे. एक सुद्धा राजकीय पुढारी, राष्ट्रवादीचा असेल, भारतीय जनता पार्टीचा असेल, काँग्रेस पक्षाचा असेल, शिवसेना उबाठा गटाचा असेल किंवा अनेक अनेक पक्षांचा एक सुद्धा राजकीय नेता या ठिकाणी त्या कुटुंबाच्या सांत्वनासाठी आलेला नाही. आज तागायत आम्ही त्या मुलाची बॉडी आज तागायत आम्ही हातात घेतलेली नाही. का घेतली नाही? जोपर्यंत पी एस आय चव्हाण यांच्यावरती आत्महत्येस प्रवृत्त करण्याचा गुन्हा दाखल होत नाही आणि त्यांचं निलंबन जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आम्ही ते प्रेत हातात घेणार नाही, एवढीच आमची मागणी आहे.
तर हे होते नातेवाईक आणि आंबेडकरी संघटनेतील कार्यकर्ते. जोपर्यंत मुला त्या अधिकाऱ्यांवरती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल होत नाही आणि त्यांच्यावर कारवाई होत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नाही आणि रास्ता रोको सोडणार नाही असं त्यांचं म्हणणं आहे. टॉप न्यूज मराठीसाठी सारंग शेटे, भोर, पुणे.
तुमची car, electric panel, data server आगीपासून सुरक्षित आहे का? नाही? मग आजच बसवा F Protect temperature activated fire suppression device. यामध्ये आहे eco friendly non toxic pressurised liquid, जे आग लागल्यास क्षणार्धात ऍक्टिव्हेट होऊन आगीवरती मिळवते नियंत्रण. बसवण्यास अतिशय सोपे आणि सुटसुटीत. डेकालिपचे एक दर्जेदार उत्पादन एफ प्रोटेक्ट.